पकडा ह्या संभाजीला, शेर का छावा है वो. किसका छावा है? शेर का छावा है वो. दहाड मार के कहीं मुझे नोच ना ले. अहो, साखळदंडामध्ये कैद असणाऱ्या संभाजीला पकडलंय तरी पण औरंगजेब घाबरतोय. कारण का? कारण काय? शेर का छावा है वो. आणि त्या शेराचा इतिहास आज आपण ऐकत आहात आणि आपल्या चार तासाची अगरबत्ती कुठे घेऊन बसला? कुठं नाही ना. त्यामुळे फक्त आणि फक्त शेवटचा एक प्रसंग सांगणार आहे आणि थांबणार आहे सर. शेवटचा एक प्रसंग सांगणार आहे आणि थांबणार आहे. तुम्हाला रजा घेणार आहे तुमच्याकडून, तुमच्याकडून रजा घेणार आहे. जो पार वाकायचा, जो पार असते ना, ती पार कितची करायचा, चारची करायचा अशी वाकून स्वतःच्या ताकदीनं, त्या व्यक्तीचं नाव काय? अफजल खान. स्वतःच्या एकसष्ट बायकाला त्यांनी बुडवून मारिलं. संभाजी राजाला कनकगिरीच्या वेड्यामध्ये बुडवून मारिलं. शहाजी राजांना कैद केलं. तो अफजल खान येतोय. स्वराज्यावर चाल करून तो अफजल खान येतोय. अफजल खान येतोय, प्रतापगडावर येतोय. प्रतापगडावर भेटीची तारीख ठरली, वेळ ठरला. महाराजांनी खलिजा पाठवला. अफजल, अफजल, मैं शरण आने वाला हूं, मैं तह करने वाला हूं, मैं आपसे घबरा गया हूं, मैं आपसे मिलना चाहता हूं. अफजल खानासोबत अफजल खानाचं सैन्य खुश झालं. प्रतापगड, प्रतापगड आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी काय माहिती का? जावळीचं खोरं. जावळीचं खोर नक्की बघा, प्रतापगड नक्की बघा. जावळीच्या खोऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्लॅनिंग बघा काय आहे. आता प्लॅनिंग काय आहे छत्रपती शिवाजी महाराजांची? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं सैन्य याच्या आधीच त्या जावळीच्या खोऱ्यामध्ये खड्डे खोदून, वरून पाला पांघरून, झाडावर खड्ड्यामध्ये, झाडांच्या फांद्यांखाली आधी सैन्य त्या ठिकाणी उभा केलंय.
जावळीच्या जंगलामध्ये. का का केलं असेल बरं, का केलं असेल? छत्रपती शिवाजी महाराजांना एक दूरदृष्टी होती. त्यांनी जंगलाच्या आधीच त्या जंगलामध्ये आधीच सैन्य उभा केलं. का? कारण की त्यांनी सैन्याला सांगितलं होतं, या ठिकाणी येणारा प्रत्येक व्यक्ती हा कापला गेला पाहिजे, सोडायचं नाही, एकाला सुद्धा सोडायचं नाही, एक सुद्धा सैनिक या ठिकाणाहून वापस गेला नाही पाहिजे. ठरलं. सैन्याला सांगितलं, लक्षात घ्या, अफजल खानाची आणि माझी भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी होणार आहे. अफजल खानाची आणि माझी भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी होणार आहे. तुम्हाला दिसणार नाही प्रतापगडावर काय चालू आहे, प्रतापगडावर काय चालू आहे तुम्हाला दिसणार नाही, परंतु तुम्हाला इशारा देतोय. इशारा काय आहे? एक शिंग फुकणारा व्यक्ती होता आणि त्या शिंग फुकणाऱ्या व्यक्तीला सांगितलं, आमची आतमध्ये झटापट सुरू झाली, युद्ध सुरू झालं की तो शिंग फुकवायचं, तो शिंग फुकवायचं. आणि वरे तोफखाना प्रमुख तोफखानावाल्याला सांगितलं, इकडं शिंग फुकला, तिकडून तो तोफाला बत्ती द्यायची आणि तोफाला बत्ती दिली की जावळीतल्या खोऱ्यातल्याने अफजल खानासोबत आलेलं सैन्य कापून टाकायचं. अफजल खानाच्या सैन्याला सिग्नल काय? काहीच नाही. शिवाजी महाराज शरण येणार आहे, गिरफ्त करायचंय, आग्र्याला घेऊन जायचंय. ठरल्याप्रमाणे जागा ठरली. प्रतापगडाच्या पायथ्याशी शामियाना उभारला, शामियाना उभारला सर. राजे निघले, राजे निघले. प्रत्येक जण म्हणत होता, राजा आम्हाला सोबत घ्या, राजा आम्हाला सोबत घ्या. जो आलाय ना, जो आलाय तो साधा सुद्धा नाही राजा, तो साधा सुद्धा नाही राजा. अफजल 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 खान आहे राजा, आम्हाला सांगाती घ्या ना राजा. सगळा गड प्रतापगड सगळे सैन्य म्हणून लागले, राजा आम्हाला सांगाती घ्या ना तुमच्या, आम्हाला सोबत येऊ द्या ना. अफजल खान साधा नाही राजा, अफजल खान साधा नाही, चांगल्या चांगल्याचा फरशा पाडलाय अफजल खानाने राजा. आणि जर तुमच्या देहाला तुम्हाला जर काही बरं वाईट झालं ना राजा, स्वराज्य धुळीत मिळल राजा, स्वराज्य धुळीत मिळल. पण राजे म्हणले नाही नाही, जे ठरविले ठरवते ते दहा बारा लोक माझ्यासोबत येतील, कोणीही यायचं नाही, तुम्ही आपापल्या जागावर थांबायचं आहे. सिग्नल येईल, सिग्नल आल्याच्या नंतर बार उडेल, बार उडल्याच्या नंतर कापून काढायचे, सगळे सगळे कापून काढायचे. आणि आमचं आतमध्ये युद्ध होईल, संघर्ष होईल, कोण मरेल सांगता येत नाही, कोण जगेल सांगता येत नाही. अफजल खान मरो या छत्रपती शिवाजी महाराज मरो, तुम्हाला लढायचंय. जावळीतल्या खोऱ्यातला अफजल खानासोबत आलेला प्रत्येक सैनिक कापून काढायचा आहे. किती दूरदृष्टी सर. मी जरी मेलो ना तरी माग हटायचं नाही, मी जरी मेलो तरी माग हटायचं नाही, प्रत्येक जण कापला गेला पाहिजे.
पण अफजल खान साधा नव्हता. आणि तो काय छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी जो आला तो काय जिलेबी घेऊन आला होता काय, जामून घेऊन आला होता का काय, बालुशाही घेऊन आला होता का काय, पेढे घेऊन आला होता का काय? नाही, छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी मारण्यासाठीच आला होता ना. राजे निघले. राजे प्रतापगडावरून मासाहेब जिजाऊंचं दर्शन घेतलं. मासाहेब जिजाऊंचं दर्शन घेतलं आणि मासाहेब जिजाऊला म्हणले, मासाहेब येतो, मासाहेब येतो. आणि जर यदा कदाचित त्या लढाईमध्ये मी जर धारातीर्थी पडलो, मासाहेब जिजाऊंनी काय म्हणावं? अरे काय झालं मग धारातीर्थी पडलास तर? स्वराज्यासाठी तर मरण यायलंय. काळजी करू नको, छत्रपती संभाजी महाराजांना गादीवर बसेल आणि स्वराज्य चालवेल. ही माता मासाहेब जिजाऊ तुमची आमची आदर्श असली पाहिजे. ही माता आदर्श असली पाहिजे. राजे निघले गडावरनं, राजे निघले. सर्वांचं लक्ष, सर्वांचं मन सगळं राजेंकडे लागलं होतं. प्रतापगडांचा चेहरा पूर्ण काळवटलेला होता. राजे निघले, निघले, राजे तंबूत गेले, राजे तंबूत गेले. जावळीमध्ये बसलेल्या सर्व सैन्यांचं लक्ष राजेंकडेच, मन राजेंकडेच, कान राजेकडेच. काय आवाज येतोय, काय निरोप येतोय, तोफांचा बार उडतोय का, तोफांचा बार उचतोय का, आणि शिंग्याचा आवाज येतोय का? राजे गेले, राजे शामियान्यात गेले. अफजल खान, अफजल खान समोर आओ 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 शिवाजी आओ, गले लग जाओ, आओ. छोटू छोटू से छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानापाशी गेले. दाबिली, दाबिली, मान दाबिली, गळा दाबिला, दाबिली, मान दाबिली, गळा दाबिला. युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झालं, युद्ध सुरू झालं. महाराजांनी काढले वाघ नख काढले, घातलं पोटात कोथळा बाहेर काढला. शिंग्याने शिंग फोकिला, शिंग्याने शिंग फोकिला. खालच्या सैन्याला वाटलं काहीतरी झालंय, काहीतरी झालंय, कोणतरी धारातीर्थी पडलंय. खान की राजे, खान की राजे, खान की राजे, कोण धारातीर्थी पडलंय, खान की राजे, खान की राजे. एक दूत, एक स्वार राय प्रतापगडाकडे निघाला. प्रतापगडावर गेला, दरवाजा खोलला, दरवाजा खोलला. सगळं सैन्यांचं लक्ष, कोणाचा आवाज येतोय, कोणाचा आवाज येतोय? खान की राजे, खान की राजे, खान की राजे. व्यक्ती गेला, गडावर गेला, गडावर गेला, बुरुजावर गेला सर, बुरुजावर गेला आणि आवाज ठोकला, उडीला, उडीला, अफजल खान उडीला. महाराजांनी एकाच्या अनन्य सरशी अफजल खानाचे कोथळा बाहेर काढला.
महाराजांनी अफजल खानाचा कोतळा आज बाहेर काढला सर. अरे जो अफजल खान कोणालाही वाकला नाही, झुकला नाही, त्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून एक इतिहास घडविला. इतिहास सांगायचं तात्पर्य म्हणजे काय माहिती का? आपला शत्रू आपल्यापेक्षा किती जरी मोठा असेल ना, परंतु आपला आत्मविश्वास त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे, त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे. त्यावेळेसच यश आपल्याला हासिल होत आहे. त्यावेळेसच आपली झालेली सेवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो.
यानंतर मोहिनी सुर्वे.